नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. घरच्या घरी करता येणारा तुम्ही हा उपाय स्वतःसाठी करू शकता किंवा घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा. तुम्ही आई-वडील असाल तर मुलांसाठी, बहीण असाल तर भावासाठी, भाऊ असेल तर बहिणीसाठी, म्हणजे घरातील कोणत्याही मंडळींनी कोणासाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. यासाठी वेळ पण खूप कमी लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं की एक रुपयाही खर्च न करता घरच्या घरी शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. जसं की बघा, बरेचसे आईवडील खूप त्रस्त असतात की त्यांचे मुलं जे आहेत किंवा मिस्टर जे आहेत ते व्यसन करतात, व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. बऱ्याच वेळेला दुसऱ्यांचं ऐकून स्वतःसाठी काय चांगलं किंवा स्वतःसाठी काय वाईट आहे याचा विचार न करता दुसऱ्यांच्या मनाप्रमाणे व्या-, वागतात, व्यसन करतात. तर त्यांना सद्बुद्धी मिळावी, आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे या गोष्टी त्यांना समजाव्यात, यासाठी हा उपाय जो आहे तो शंभर टक्के कारगर असा आहे. आणि बरेच जणांनी हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती केलेली सुद्धा आहे, पण बरेचसे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळून जातील. दुसरं म्हणजे, अ, की घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी असेल, ट्रीटमेंट चालू आहे, दवाखाना चालू आहे, गोळ्या खाल्ल्या तोपर्यंत रिझल्ट मिळतो, गोळ्या बंद झाला की परत दुसरा दवाखाना, परत तिसरा दवाखाना, असं वाढत जातं. तर घरातला दवाखाना कधीच बंद पडत नाही. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. तिसरं म्हणजे तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, ते स्वतःचं असू द्या किंवा भाडे, भाड्याचं असू द्या, तर, अ, त्या घरामध्ये काही दोष असतील, काही वास्तुदोष असतील, त्या जागेमध्ये काही दोष असतील, जसं की भीती वाटत असेल, त्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, पैसा टिकत नसेल, ज्या काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही स्वतःसाठी सतत डोक्यामध्ये वाईट विचार येतात, डिप्रेशनमध्ये आहात, काय करावं काय नाही कळत नाही, सुधरत नाही, तर अशा वेळेला सुद्धा करू शकता. आणि आता तर बघा, एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही एकशे आठ दिवस ही जी सेवा आहे ना ती सुरू करा आणि बघा या एकशे आठ दिवसांमध्ये तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, तुमचा जो काही प्रश्न असेल तो शंभर टक्के सुटलेला असेल. आता एकशे आठ दिवस म्हटलं की बरेच जण म्हणतील एवढे दिवस शक्य नाहीये, मग आम्ही एकवीस दिवस केलं तर चालेल का, अकरा दिवस केलं तर चालेल का. बघा, तुमचा प्रश्न इतका मोठा आहे, तुम्हाला जर शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला वेळही द्यावा लागेल. आणि ही सेवा किंवा हा उपाय तुम्ही दुसऱ्यांसाठी करताय का, कोणाला उपकार म्हणून करताय का, नाही करत, तुम्ही स्वतःसाठी करताय, स्वतःच्या कुटुंबियांसाठी करताय. मग वेळ काढल्याशिवाय, केल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट तरी कसा मिळणार. आणि खरोखर जर तुम्हाला समस्या असेल तर माणूस शंभर टक्के करतो. आणि चला जाऊ द्या, होऊ द्या, बघू द्या असं वाटत असेल तर मग काहीतरी मार्ग, चला मग अकरा दिवस केला तर चालेल का, मग मी दहा दिवस केला मला काहीच रिझल्ट मिळाला नाही, मग असं झालं, मग तसं झालं, मग त्याला काहीही फाटे फोडतात. कारण विश्वास नसतो, करायचं नसतं आणि जी काही लाईफमध्ये समस्या चालू आहेत, अडचणी चालू आहेत, त्यातून बाहेर निघण्यासाठी जी धडपड आपण म्हणतो ना की नाही यातून बाहेर निघण्यासाठी मी काहीही करेल, तर ती धडपड त्यांच्यामध्ये नाही आहे, तुमच्यामध्ये नाही आहे असं समजून जा. आणि मग तुम्ही हा उपाय पण करू नका, कारण तुम्हाला रिझल्टसुद्धा मिळणार नाही जर तुम्ही उपाय करताना त्यामध्ये शंभर आडफाटे, शंभर प्रश्न स्वतःच निर्माण करत असाल तर. कारण विश्वास जर असेल ना तर माणूस बरोबर आपल्याला रिझल्ट मिळेपर्यंत जी काही सेवा असेल, जो कोणता उपाय असेल तो निष्ठेने करत असतो आणि त्या शंभर टक्के त्याला रिझल्टसुद्धा मिळतो. तर आता कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. आणि आता गुरुवार समजा लांब असेल, काय असेल, तुम्ही व्हिडिओ जेव्हा बघाल तेव्हा, तर काही हरकत नाही, कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा केली तरीसुद्धा चालेल. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावायची, बसण्यासाठी आसन घ्यायचं, एक पेला भरून पाणी घ्यायचं किंवा ग्लास भरून पाणी घ्यायचं किंवा तांब्या भरून पाणी घ्यायचं. जे काही स्टीलचा वगैरे तांब्या असेल तो, हेच घेऊ का तेच घेऊ का असं काहीही नाही. आपल्या समोर देवघरासमोर ठेवायचं. पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानुसार संकल्प करायचा, सेवेला सुरुवात करायची, महाराजांना प्रार्थना करायची की याच्या याच्यासाठी मी ही सेवा करत आहे महाराज, त्या व्यक्तीमध्ये फरक पडू द्या किंवा जो काही प्रॉब्लेम असेल तो सुटू द्या, किंवा स्वतःसाठी करत असाल तर स्वतःसाठी प्रार्थना करायची. त्या तांब्यावर, पेल्यावर जे तुम्ही घेतलं असेल त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि किमान स्वतःला ऐकू येईल किंवा जो तांब्या असेल, पेला असेल त्याच्यावर त्या मंत्राचे जे आवाज आहेत, स्तोत्राचे जे आवाज आहेत ते जातील अशा आवाजामध्ये तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर परत तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा, जसं की समजा तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला आजारपण असेल तर तो पेला किंवा तो तांब्या ग्लास आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा, महाराजांचं नाव घेऊन ही ही व्यक्ती आता पूर्णपणे स्वस्थ आहे, हेल्दी आहे, पूर्णपणे बरी आहे, जे चांगलं म्हणजे निगेटिव्ह शब्द न वापरता ज्या चांगल्या गोष्टीसाठी आहेत की तुम्हाला वाटतं त्याच्यामध्ये बदल व्हावेत त्या गोष्टी बोलायच्या आणि ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तुम्हाला हे पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. आता तुमच्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी तुम्ही केलं, ते व्यसन करतात आणि हे पाणी ते डायरेक्ट पिणार नसतील तर तुम्ही ते जेवण वगैरे करताना जे आपण तांब्या भरून पेला भरून पाणी देतो त्याच्यामध्ये हे पाणी मिक्स करून दररोज तुम्हाला त्यांना प्यायला द्यायचं आहे. सेम बाधित व्यक्ती, आजारी व्यक्ती, डिप्रेशनवाली व्यक्ती त्यांना प्यायला द्यायचं आहे. स्वतःसाठी केलं तर स्वतः प्यायचं आहे. तुम्ही आता दिवसभरामध्ये कधीही पाणी बद बनवलं तरी चालेल, पण त्याच दिवशी ते पाणी प्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी परत पाणी बनवून तुम्हाला प्यायचं आहे. असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, कमेंट्स केल्या जातात की एक दिवस बनवून ठेवलं ना आठवडाभर पाणी पिलं तर चालतं का? तर असं चालणार नाही. तुम्ही जेवण दररोजच करताना आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की तुम्ही ही सेवा स्वतःसाठी करताय, कोणाला उपकार म्हणून करत नाही, त्याच्यामुळे असे प्रश्न विचारू नका. एक वेळ तुम्ही सेवा नाही केली तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला ते रोजचं रोज पाणी बनवून त्या व्यक्तींना पिण्यासाठी द्यायचं आहे. आता तुमच्या घरासाठी तुम्ही करताय, जसं की जागेत काहीतरी दोष आहे, घरात काही दोष आहेत, घरात सतत भांडणं वगैरे होतात, तर घरातील सर्वांनी हे पाणी पिलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यासोबतच तुमची इच्छा घरासाठी तुम्ही जागेत वगैरे दोष असेल तर ते महाराजांना बोलून दाखवायचं आणि सेवा झाल्यानंतर हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. एखादं फूल घ्यायचं किंवा आंब्याचं पान घ्यायचं आणि सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. असं एकशे आठ दिवस तुम्हाला करायचं आहे. आणि भांडणासाठी करत असाल तर घरातील सर्वांनी हे पाणी प्यायचं आणि घरात सुद्धा शिंपडायचं आहे. आणि फक्त दोषासाठी करत आहात तर ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे दोन वेळा, ते पाणी कुणीच प्यायचं नाही. उरलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आता एकशे आठ दिवस सेवा करताना महिला करत असतील तर मासिक पाळी आली तर त्या चार पाच दिवसात तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल, ती या एकशे आठ दिवसांमध्ये आपण पकडू शकतो. पण तुमच्या घरात जर सेवा करणारं कुणीच नसेल तर ते पाच दिवस थांबवा, चार पाच दिवस झाल्यावर परत सेवेला सुरुवात करा. जिथे स्टॉप झालं होतं तिथून कंटिन्यू सेवा करा, परत नवीन पासून सुरू करण्याची गरज नाही. सुतक आलं सेवा थांबवा, सुतक झाल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे सेवा चालू करा. किंवा तुम्हाला जर वाटत असेल की मला नवीन पासून पहिल्यापासून सुरू करायची आहे तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. ही सेवा करताना बाकी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. फक्त नॉनव्हेज खाऊन वगैरे ही सेवा करू नका. तुम्ही जर खात असाल, तुम्हाला तुमच्या घरात बनवायचं असेल तर अगोदर ही सेवा करून घ्यायची आणि नंतर मग हे जे पाणी आहे, तारक मंत्राचं तीर्थ आहे, ते तुम्हाला बनवायचं आहे. आणि तुम्हाला हे तीर्थ बनवायचं नसेल, फक्त तारक मंत्राचं एखाद्या इच्छेसाठी, इच्छापूर्तीसाठी अनुष्ठान करायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. सेम या पद्धतीने सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसायचं आणि पहिल्या दिवशी संकल्प घेताना तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा जे काही तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा मी दररोज एवढे एवढे दिवस तारक मंत्र म्हणेल असं म्हणायचं आणि ठरवल्याप्रमाणे, संकल्प केल्याप्रमाणे दररोज तेवढ्या वेळा त्याच वेळेला तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने तुम्ही फक्त तारक मंत्राचं अनुष्ठान सुद्धा इच्छापूर्तीसाठी करू शकता. किंवा हे तारक मंत्र म्हणताना तुम्ही हे तीर्थ तयार करून त्याचा या पद्धतीने वापर सुद्धा तुम्ही करू शकता. इथे आता बऱ्याच वेळेला प्रश्न येतो की बाहेर गावी माझा भाऊ, माझी बहीण, माझे आई वडील राहतात, मग मी इथे दुसऱ्या गावी ही सेवा केली तर चालेल का? तर बघा कसं चालेल. हे तीर्थ तयार केल्यानंतर ज्या व्यक्तीसाठी आपण सेवा केलेली आहे त्या व्यक्तीला हे पिण्यासाठी द्यायचं असतं. मग तुम्ही एका गावाला, ते एका गावाला, मग तुम्ही त्यांना तीर्थ कसं देणार?
नाही देणार. मग अशा वेळेला तुम्ही सेवा नाही करू शकत. पण चला, खूपच प्रॉब्लेम आहे, तुमचा जीव तळमळत आहे, मग आता काय करणार? तर त्यांचा फोटो वगैरे तर तुमच्याकडे असेल, मग तुम्ही बघा, हे शंभर टक्के काम करेलच असं नाही, पण आपण म्हणतो ना की मानलं तर दगडात दगडात सुद्धा देव आहे. दगडाची सुद्धा जर आपण भक्तिभावाने पूजा केली घरामध्ये आणून तर त्याच्यामध्ये सुद्धा देवत्व येतं. कशामुळे येतं? आपल्या विश्वासामुळे, आपल्या खऱ्या भक्तीमुळे. मग त्या व्यक्तीचा फोटो असेल तर तुमच्या घरी तुम्ही तारक मंत्राचं पाणी तयार करा या पद्धतीने आणि त्या फोटोमध्ये त्या व्यक्तीच्या तोंडाला अगदी थेंबर रोज तसं तुम्ही ते पाणी लावत जा आणि महाराजांना प्रार्थना करा की मी तिथे जाऊ शकत नाही म्हणून मी इथे या पद्धतीने सेवा करत आहे, महाराज माझ्यावर कृपा करा, तुमच्या जी बहीण असेल, वडील असतील, आई, त्यांच्यावर कृपा करा आणि सगळं ठीक करा. बघा, तुमच्या श्रद्धेपुढे, तुमच्या खऱ्या भक्तीपुढे महाराजांना सुद्धा झुकावं लागेल. आणि काही सांगता येत, तुमची खरी भक्ती असेल तर तिकडे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीमध्ये सुद्धा तुम्हाला फरक पडताना बघायला मिळू शकतो. हा चमत्कार बघायला तुम्हाला मिळू शकतो किंवा या चमत्काराचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. बाकी तुमच्या श्रद्धेवर आणि विश्वासाच विश्वासावर आहे. मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरी अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. नमस्कार.